नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं लोणावळा शहरामध्ये रविवार दिनांक 2 मार्च रोजी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. 7 विभागामध्ये राबवण्यात आलेल्या या स्वच्छता अभियानात तब्बल 3166 किलो कचरा संकलित करण्यात आलाय. यामध्ये 3046 किलो सुका आणि 120 किलो ओला कचरा संकलित झालाय. महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त या स्वच्छता अभियानाचं आयोजन संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात आलं होतं. लोणावळा शहरासोबतच तळेगाव शहर आणि देहू रोड या ठिकाणी देखील हे स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय. लोणावळा शहरामध्ये राबवण्यात आलेल्या स्वच्छता अभियानामध्ये लोणावळा शहरातील डोंगरगाववाडी, तुंगारली यांसह देवले, वेहेरगाव, कामशेत, नाणे, पवनानगर, आंबवणे या 8 श्री बैठकांमधील 337 श्री सदस्यांनी सहभाग घेतला होता. सकाळी 8:30 वाजता लोणावळा नगर परिषदेच्या पुरंदरे मैदानावर सर्व श्री सदस्य एकत्र आले. त्या ठिकाणी सर्व सदस्यांना त्यांच्या श्री बैठकीप्रमाणे कामाचं आणि साहित्यांचं वितरण करण्यात आलं. 9:30 ते 10:30 या एक तासामध्ये हे अभियान राबवण्यात आले. नौसेना बाग ते हनुमान टेकडी, नीलकमल ते कैलासनगर, लाकडाची वखा रस्ता, लोणावळा शहर पोलीस स्टेशन परिसरातील रस्ता, खोंडगेवाडी ते वर्धमान सोसायटी, कुमार रिसॉर्ट ते कैलास पर्वत दरम्यानचा मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग दुतर्फा, कुमार रिसॉर्ट ते भंगारवाडी मुख्य बाजारपेठेतील रस्ता या परिसरात साधारणतः 14 किलोमीटर अंतराचे रस्ते झाडून त्यावरील कचरा आणि आजूबाजूचा कचरा या स्वच्छता अभियानात गोळा करण्यात आला. संकलित केलेला सर्व कचरा हा लोणावळा नगर परिषदेच्या वरसोली येथील कचरा डेपोवर पाठवण्यात आलाय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.